नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to my channel Priya Ohol चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चला मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर आजचा व्हिडिओ असा आहे की चांगल्या सासूविषयी व्हिडिओ आहे बरं का. तुम्ही म्हणसाल आज सूर्य काय पश्चिमेकडे उगवलं काय? नाही, तसं काय नाही. तर मला असं म्हणायचं आहे की ज्याप्रमाणे वाईट सासू असतात ना, त्याचप्रमाणे चांगल्या सासू सासरे नंदा या गोष्टी पण असतात. निगेटिव्ह, आता निगेटिव्ह लोकांच्या विषयी आपण सोडून देऊया, आज थोडं पॉझिटिव्ह लोकांकडे आपण वळूया. तर मग चला करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता चांगली सासू म्हणजे काय, तर मला फारसा अनुभव नाही बरं का, पण हा मी नक्कीच माझ्या घरी तरी माझी मम्मी जशी माझ्या भाऊजाईशी वागते ना त्यानुसार मी तुम्हाला सांगते. चांगली सासू म्हणजे काय, तर माझी मम्मी ना इतकी आगाऊ आहे ना, खरं सांगते, ह्याच्यातनच सांगते मी. आगाऊ म्हणजे तिचा स्वभाव म्हणजे असं एकदम तापट आणि भांडखोरा तर आहेच, पण ती कुठल्या लोकांसाठी माहितीये का, की जी वाईट लोक असतात ना अशा लोकांसाठी ती इतकी भांडखोरी, अक्षरशः ती वाघीणच बनती की त्यांना फाडून तोडूनच चिरूनच खाईल ती, इतकी वाघीण बनती, इतकी डेअरिंग आहे तिच्यामध्ये वाईट लोकांसाठी बरं का. पण एखाद्याला तिने जीव लावला किंवा तिला एखाद्याने कुणी जीव लावला ना तर ती त्या माणसासाठी तिचं आयुष्य पणाला लावते. आणि तसंच काही ते माझ्या मम्मी विषयी. हा, ती तिच्या सुनाकडनं काम वगैरे करून घेते आणि ही गोष्ट चांगली आहे. जर सुनाला काय येत नसेल ना तर सासूने करून घेतल्या पाहिजे, त्या तिला वेळ दिला पाहिजे. तसं माझी मम्मी ती माझ्या भाऊजीला वेळ देते. तुला येत नाही ना तर तुला जसं जमेल तसं करत राहा, पण करत राहा. ही गोष्ट मला तिची खूप पटते. आणि तिच्याकडनं काय चुकलं तरी मी तिला कधी सांगायचा प्रयत्न करत नाही, पण तिने एकदम एकदम जुळून घेतलं. मला वाटत सुद्धा नव्हतं की आमच्या मम्मी तर माझ्या भाऊजाईचं एवढं पटेल म्हणून, पण खूप चांगलं पटतंय त्यांचं. आणि एवढी चांगलं म्हणजे माझ्या भाऊजाईला अक्षरशः स्वयंपाक म्हणजे काय माहिती नाही, माहिती नव्हता. तिला चपाती कशी लाटायची माहिती नव्हतं, भाकरी ती करायची एकदम धपा धपा धपा, कारण ती गावाकडची असल्यामुळे. पण एकदम शिकलेली बरं का, अजून तिनं सायन्स झालेला आहे, तरी सुद्धा एवढं चांगलं तिला संस्कार आहे, तिला पण खूप चांगलं जमतं तिचं. तर चांगली सासूचं कसं असतं माहितीये का, ती आपल्या मुलावर जर तिचं प्रेम असेल ना तर तिला सून कसली पण चालते. कसली पण म्हणजे सून आगाऊ जरी असली ना तरी सासू त्या सुनाला मॅनेज करून घेतेच घेते बर का. तर मला असं म्हणायचंय की सुनाला काही येत नसलं, काय नसलं तरी त्या सासून, चांगली सासूना आपल्या मुलासाठी, आपल्या मुलाचा संसार बघण्यासाठी, आपल्या नातवंडाशी प्रेम करण्यासाठी आपल्या सुनाशी नेहमी पटवून घ्यायचा प्रयत्न करते आणि तिला कामात पण मदत करते. तिला प्रेमानं तिला काही गिफ्ट देते, साड्या प्रत्येक सणाला जे तिला हवंय ती, तुला हे पाहिजे ना, ते आणून देणारच.